नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी vaibhav chavan पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजलेत 6:45 आणि आलो फिशिंगसाठी. तर बघूया आज काय कॅच होत आहे. तर सकाळची थंडी भरपूर पडली आहे आणि पाणी पण आता भरायला लागलं आहे. तर बघूया, स्पॉटला जाऊया आणि बघू काय कॅच होत आहे आपल्याला आज. तर चला मित्रांनो, लूर बघा आपला लुकाना फॅलकॉन 21 ग्रॅमचा लूर. आणि आता तुम्हाला टाईडची पोझिशन दाखवतो. आता 3.5 फूट पाणी आहे, म्हणजे परफेक्ट परफेक्ट पाणी आहे फिशिंगसाठी. तर बघूया, ट्राय करूया, मस्तपैकी कॅचेस होतील, काहीतरी कॅच होईल आज. पाणी पण शांत आहे, अति डपली वगैरे नाही आहे पाण्याला, जेवढी पाहिजे तेवढी आहे आपल्याला. या स्पॉटला कोकेरी, तांबोशी, गोबरा हे मासे मिळतात. त्यापैकी आपल्याला काहीतरी कॅच होईल. या लूर आहे 21 ग्रॅम आणि कास्टिंग पण जबरदस्त आहे, एकदम लॉंग कास्ट होत आहे. कारण लाईन आपली YGRची यूज करतो आहे 26 mm. लाईनची कमाल आहे, एकदम एकदम स्मूथ आहे, जबरदस्त कास्टिंग. मासा हुकअप मित्रांनो झालेला आहे आपल्याला.
तांबोशी गोबरा. हा बघा गोबरा आहे. आपल्याला एक गोबरा भेटला आणि पाणी पण आता इथे मारायला लागलं अंगावर, भिजवणार पाणी. थोडा वेळ कास्ट करतो आणि स्पॉट चेंज करतो, पुढच्या स्पॉटला जातो. इथे आपला फंटर बसला आहे बेट फिशिंगला, त्यांना काय काढला नाही बघूया जाऊन. आणि इथे थोडं कास्टिंग करतो. पाणी मारतो मी. सकाळच भिजायचं म्हणजे टेन्शन या थंडीतून. दोन्ही साईडनी पाणी मारतोय, या बाजूने सुद्धा मारतोय त्या बाजूने. आणि मित्रांनो इथे मोठे मोठे दांडोसे सुद्धा कॅच होतात हा, बाराकुडा. मला लास्ट टाइम भेटला होता, 6 किलोच्या वरती होता, त्याच ठिकाणी भेटला होता तो पण. मोठे मोठे बाराकुडा असतात, तोडून सुद्धा जातात इथून.
काय करतो, स्पॉट चेंजच करतो. भिजवतोय पाणी इकडे. तांबूशी अजून कॅच नाही झाली. तांबूशी मारायला पाहिजे, तांबूशी नाही लागत आहे. तेव्हा तांबूशी कॅच झाली असती आपल्याला. पाणी वाढत आहे आणि आपण जाऊया आता दुसऱ्या स्पॉटला. तर गोबरा न्यायला आपल्याकडे पिशवी वगैरे काय नाही आहे, तर सावमध्ये टाकून नेतो. साव शोधायला पाहिजे आता. साव आणतो शोधून. जाम आहे. तर चला डायरेक्ट आपण स्पॉटला दुसऱ्या जाऊ. दुसऱ्या स्पॉटला आलोय आता. ते काय ॲक्टिव्हिटी इकडे बघूया काय चालू आहे आता. पहिल्या कास्टिंगला काय नाही, पहिला कास्ट रिकामा.